मित्रो नमस्कार. असे काही अन्नपदार्थ आहेत जे डोळ्यांचं आरोग्य सुधारतात, दृष्टी मजबूत करतात, अगदी डोळ्यांना नंबर येण्याच्या समस्येपासून सुद्धा डोळ्यांना प्रोटेक्शन देतात. चला तर मग जाणून घेऊया असे कोणते अन्नपदार्थ आहेत जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी आपण आवर्जून खाल्ले पाहिजेत. गाजर. गाजरामध्ये बीटा कॅरोटीन आणि व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असल्याने डोळ्यांची दृष्टी सुधारते. त्यामुळे आहारात गाजराचा समावेश आवर्जून करायला हवा. आठवड्यातून एकदा गाजराचा ज्यूस पिणे डोळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. पालक. पालक या पालेभाजीमध्ये असलेले लुटेन आणि झेक्झॅन्थिन हे अँटीऑक्सिडंट डोळ्याचं रक्षण करतात, रोगप्रतिकार शक्तीसुद्धा बूस्ट करतात. पालक ही सर्वोत्तम पालेभाजी मानली जाते. पालकमध्ये लोह, आयरनसुद्धा मोठ्या प्रमाणात असल्याने शरीराला मजबूती मिळते. त्यामुळे आठवड्यातून एकदा पालकची भाजी आपण आहारात समाविष्ट केलीच पाहिजे. मित्रो, तिसरा पदार्थ आहे अंडी. अंड्यातील झिंक आणि व्हिटॅमिन ए डोळ्यातील कॉर्नियाला बळकटी देतात. चौथा पदार्थ आहे संत्री आणि मोसंबी. संत्री आणि मोसंबीमध्ये व्हिटॅमिन सी असते. व्हिटॅमिन सीमुळे मोतीबिंदूची जोखीम कमी होण्यास मदत होते. ब्रोकोली. ब्रोकोलीच्या भाजीमध्ये असलेलं व्हिटॅमिन सी, झिंक आणि फायबर हे कॉम्बिनेशन डोळ्यांच्या पेशींना सुरक्षित ठेवतं, मजबूतसुद्धा बनवतं. पुढचं अन्नघटक आहे मका. मक्यामध्ये लुटेन असतं. लुटेनमुळे वृद्धापकाळातील दृष्टी कमी होण्यापासून संरक्षण मिळतं. मासे. माशांमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतं. त्यामुळे डोळ्यांतील रक्ताभिसरण सुधारतं, शिवाय डोळ्यांचा ड्रायनेससुद्धा कमी होतो. पुढचा पदार्थ आहे मित्रो मड क्रॅब. मड क्रॅब हा झिंक, कॅल्शियम तसेच ओमेगा-3 फॅटी ॲसिडचा सर्वोत्तम स्रोत आहे. त्यामुळे डोळ्यांच्या आरोग्यासाठी मड क्रॅबचं सेवन अत्यंत लाभकारक ठरतं. मित्रो, अशा प्रकारे हे सगळे अन्नपदार्थ निसर्गताच मानवी डोळ्यांचं आणि मानवी दृष्टीचं संरक्षण करण्यासाठी सक्षम आहेत. त्यामुळे ते आपण आपल्या आहारामध्ये समाविष्ट केले पाहिजेत.